नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या येणाऱ्या 9 डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ज्यावेळेस हा आपला अद्वैत कलाच्या हातामध्ये जो काही सरोजनी दिलेला हार ठेवायला देत असतो, त्यावेळेस आता तो हार कलाने इकडे कपाटामध्ये ठेवलेला असतो. आता ज्यावेळेस इकडे कला रूममध्ये असते, त्यावेळेस आता रूममध्ये असल्यानंतर कला ही आपली साडी कपाटामधून या अद्वैतला घेण्यासाठी सांगत असते. परंतु आता अद्वैत बोलतो की तू तर मला खूपच कामे सांगायला लागली ग खरे. त्यावर आता इकडे ही कला बोलते की अरे काल मी तुझ्यासाठी अगदी पुरणपोळीचं मस्त जेवण बनवलं आणि मग मला सांग आज तू माझं एक काम करणार नाहीस का? एक काम कर, मला कपाटामधून एक टॉवेल आणि माझी साडी दे. आता लगेच हा अद्वैत कपाटामधून एक साडी आणि एक टॉवेल ह्या आपल्या कलाच्या हातात देतो आणि तेवढ्यामध्ये कपाटामध्ये जो काही हार ठेवलेला असतो तो हार ह्या आपल्या अद्वैतला दिसतो. आता लगेच अद्वैत भडकतो आणि बोलतो की काय गं, इथे हा हार ठेवायची जागा आहेस का? तुला समजतंच का हार कुठे ठेवावा? त्याच वेळेस आता इकडे कला बोलते की अरे मी तर व्यवस्थित ठेवला होता तो हार. त्याच वेळेस तो हार इकडे जेव्हा बघत असतो तेव्हा त्याच वेळेस त्या हाराचं जे काही पेंडल असतं ते खाली निसटून पडतं. आता तर अद्वैत खूपच भडकतो आणि कलाला बोलतो की तुला सांगितलं होतंच ना एकदा की व्यवस्थित हात लावू नको. तर कला बोलते की अरे चांदेकर, मी त्या हाराला हातसुद्धा लावला नाही, त्याचं पेंडल निसटून खाली पडलं आणि तू वरून मला बोलतोस. अरे तू प्रत्येक वेळेस चूक करतो आणि त्याचं खापर माझ्यावर फोडतोस, असं पण ही कला या अद्वैतला बोलत असते. इकडे ज्यावेळेस तो हार या सरोज मॅडम समोर या अद्वैतने कलाकडे दिलेला असतो त्यावेळेस तो नैनाने बघितलेला असतो. कारण मित्रांनो, नैना पुढे खूप मोठं एक सत्य असतं. नैनाला सौरभचे खूप पैसे द्यायचे असतात, परंतु सौरभ खूप वेळोवेळी ह्या नैनाला SMS करून कॉल करून पैशांची मागणी करत असतो. आता नैना खूप टेन्शनमध्ये येत असते, कारण आता नैनाला हे पैसे नेमकं एवढी रक्कम आपण द्यायची कुठून हा प्रश्न नैनासमोर उभा राहतो. आता ज्यावेळेस घरामध्ये बसलेले असताना नैनाच्या मोबाईलवरती सौरभचा मेसेज येतो आणि बोलतो की सांग मला तू माझी रक्कम कधी देणार आहे. आता इकडे ही नैना बोलते की अरे सौरभ थोडंसं शांत बस, रक्कम खूप मोठी आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाही का, देईल मी तुझे पैसे, असे पण आता इकडे ही नैना या सौरभला सांगते आणि बोलते की तुला मी माझी 1 लाख रुपयांची अंगठी दिलेली आहे, मग थोडाफार विश्वास ठेव ना माझ्यावर, असं पण आता इकडे ही नैना या सौरभला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे या कलाला जो हार या सरोजनी आणि ह्या अद्वैतनी डिझाईन बघण्यासाठी दिलेला असतो, तर नैनाला वाटतं की आपण जर हा हार चोरला तर आपले खूप काही मोठे टेन्शन असणारं तर कमी होईल तर होईच, परंतु जी काही रक्कम ह्या हाराची आहे ती 20 ते 22 लाख रुपयापर्यंतची आहे, त्यामुळे आपलं एक खूप मोठं काम होऊ शकतं. आणि आता हा हार लंपास कसा करायचा हे सर्व आता आपण कामाला लागायचं, एवढंच आता ह्या नैनाच्या डोक्यामध्ये शिजत असतं. दुसरीकडे ज्यावेळेस नैना ही रूममध्ये असते त्यावेळेस नैना ही हार कसा चोरायचा याचाच विचार करत असते. आणि तेवढ्यामध्ये या राहुलचं लक्ष कपाटामध्ये असणाऱ्या नैनाने जे काही प्रेग्नन्सीचे खोटे रिपोर्ट ठेवलेले असतात त्याकडे जातं. तर आता राहुल ते रिपोर्ट घेऊन हातामध्ये वाचू लागतो, त्यामुळे नैना तर आणखीनच टेन्शनमध्ये येते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा अद्वैत तो हार स्वतःच्या लॉकरमध्ये पासवर्ड टाकून अत्यंत सुरक्षित ठिकाणी ठेवतो आणि या कलाला सांगतो की तू याला हातसुद्धा लावायचा नाही आहे, कारण याच्या डिझाईन्स आपल्याला ज्या बनवायच्या आहे ते ह्या बॉक्समधूनच बनवायच्या आहे, त्यामुळे तू या हाराला स्पर्श न करता सर्व काही डिझाईन्स बनवायच्या असल्याचं हा अद्वैत या कलाला सांगतो. तर कला ही आता या अद्वैतला बोलते की अरे तू माझ्याबरोबर असं चोरासारखं काय बोलतोस, मी काय थोडीच तो हार चोरणार आहेस का, म्हणून तू सर्व काही सत्य हार हातात न देताच लांबूनच सर्व काही सांगत असतो. तर आता इकडे अद्वैत बोलतो की अगं तसं नाही, परंतु हा हार खूप महागाचा आहे ना, त्यामुळे मग मी तुला तसं सांगतो, असं पण आता इकडे अद्वैत या कलाला सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या अद्वैतचे आणि कलाचे नेहमी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होत राहतात, कारण संगीताताई इकडे या अद्वैतच्या आणि कलाच्या घरी राहायला आल्यामुळे आता इकडे संगीताबाईला सर्व काही दिसत असते. संगीता थोडासा विचार करत असते की नेमकं यांच्या वादाला तरी काय करावं, दोघांचं 5 मिनिटसुद्धा जमत नाही, कशाने कशा कारणाने दोघांचं वाद नेहमी होतच राहतात, असं पण संगीताही आपल्या मनाशी बोलते. आता पुढे असं बघायला मिळतं की आता नैनाचा तर डोळा असतो की नेमकं हा हार कुठे ठेवला असेल. आता हा हार तर इकडे या अद्वैत रावाने आपल्या लॉकरमध्ये ठेवलेला असतो, कारण आता जेवढा आपण हा हार सेफ्टी ठेवू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, कारण त्याची डिझाईन खूप मस्त आहे हे असं अद्वैतला पूर्णपणे माहीत असतं. परंतु मित्रांनो आता नैनाचा डाव फक्त असतो की हार कसा चोरायचा आणि कसे सौरभचे पैसे द्यायचे, ह्या हेतूने आता ही नैना तो हार लंपास करत असते. आणि पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस तो हार इकडे ह्या अद्वैतने या आपल्या कलाच्या हाती दिलेला असतो आणि सांगितलेलं असतं की हा हार खूप महागाचा आहे, खूप पैशांचा आहे, त्यामुळे हा हार अगदी सुरक्षित जागेवर ठेवायचा आहे, असं सर्व काही कलाला हा अद्वैत बोलत असतो. त्यावेळेस सर्व काही नैनानी सत्य ऐकलेलं असतं. आणि इकडे तर आता हा अद्वैत या लॉकरच्या तिथे जेव्हा हार बघण्यासाठी आलेला असतो तिथे हा हार नसतो. तर आता हे सर्व बघून अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. अद्वैतला आता काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. अद्वैत घरामध्ये खूप काही आखव तांडव करू लागतो आणि बोलतो की अगं खरे घरामध्ये हार नाहीच आहे आणि मी हा हार जो काही घरामध्ये ठेवला होता हे फक्त तुलाच माहीत होतं, मग हा हार नेमकं गायबच कसा झाला असा हा अद्वैत सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. कला बोलते की अरे चांदेकर, तू माझ्यासमोर लॉकरमध्ये ठेवला होता, मग हा हार नेमकं गेलाच कुठे? तेवढ्यामध्ये आबा, सरोज, संगीताताई, रजनी घरामध्ये सर्वजण रूममध्ये आलेली असतात. आणि त्याच वेळेस आता इकडे आबा बोलतात की अरे पण मला एक म्हणायचं, घरातून हा हार गायबच कसा झाला? असं पण इकडे आता आबा सर्वांसमोर बोलत असतात. त्यानंतर सरोज बोलते की अहो आबा, अद्वैतने माझ्यासमोर तो हारांचा बॉक्स हिच्या हातामध्ये दिला होता, बहुतेक तो हार हिने गिळला की काय, असं पण आता इकडे ही आपली सरोज या आबांना सांगते. ते ऐकून बिचाऱ्या कलाला खूप मोठा धक्का बसतो, कारण मित्रांनो कलाने तो हार घेतलेलाच नसतो, खरा हार तो नैनानेच घेतलेला असतो. कारण नैनाला सौरभचे पैसे द्यायचे असतात म्हणून नैनाने त्या हाराची चोरी केलेली असते. परंतु हे सत्य आता ह्या सरोजसमोर कोण आणणार असतं, कारण हे फक्त घरात कुणालाच माहीत नसतं. त्याच वेळेस आता नैना ही जवळ उभी राहून सर्व काही या सरोजचं आबाचं बोलणं ऐकत असते आणि अगदी भामट्यासारखी गुपचूप सर्व काही उभं राहून ऐकत असते. तेवढ्यामध्ये आता ही कला ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे आता ही सरोज बोलते की आबा, तुम्हाला माहीत नाही ही मुलगी किती डेंजर आहे ती, आपण एकदा हिची झडती घेऊयात, असं पण इकडे ही सरोज या आबांना सांगत असते. आणि आता या कलाच्या रूमची झडती घेणार असतात. त्याच वेळेस आता अद्वैत तिथे येतो. अद्वैत आबांना बोलतो की आबा, मला माहीत आहे कला हार चोरणार नाही आहे आणि अजिबात तिच्या रूमची झडतीसुद्धा घ्यायची नाही आहे, माझा कलावर खूप विश्वास आहे. असं जेव्हा हा अद्वैत सर्वांसमोर बोलतो ना, त्यावेळेस आता इकडे कलाला खूप आनंद झालेला असतो. कारण किती जरी अद्वैत चांदेकरनी माझ्याशी वाद घातले तरी पण अद्वैत चांदेकरचा माझ्यावर किती विश्वास आहे हे आज अभिमानाने या अद्वैतने सर्वांसमोर दाखविल्यामुळे आणि अद्वैत अगदी भक्कम या कलाच्या बाजूने उभं राहिल्यामुळे या कलाला खूप आनंद झालेला असतो आणि नैनाचा खूप जळफळाट झालेला असतो. तर असं बोलल्यामुळे आता इकडे ही सरोज बोलते की बरं ठीक आहे, आता आपण नैनाच्या रूमची झडती घेऊयात. तर आता इकडे आबा बोलतात की हो, घेऊयात आपण नैनाच्या रूमची झडती, सरोज तुझं म्हणणं आहे ना, करू आपण ते पूर्ण, असं पण आता इकडे हे आबा या सरोजला बोलतात. त्यानंतर आता सर्वजण इकडे ह्या सरोजच्या सांगण्यानुसार नैनाच्या रूममध्ये येतात. आता तर नैनाच्या कपाटामध्ये खोट्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट आणि तो हार ठेवलेला असतो. आणि मित्रांनो, ज्यावेळेस ही सरोज स्वतःच्या हाताने झडती घेते त्यावेळेस तो साडीखाली हार आणि जे काही खोटे रिपोर्ट असतात प्रेग्नन्सीचे ते सुद्धा सर्व काही सरोजच्या हाती लागतात आणि तिथेच खूप मोठ्या सत्याचा उलगडा होतो. तर मित्रांनो, आता ह्या नैनाने तो हार चोरलेला आहे तर आहेच, परंतु जे काही खूप दिवसांपासून कपाटामध्ये जे काही खोट्या प्रेग्नन्सीचं रिपोर्टचं सत्य लपवून ठेवलेलं असतं ते सुद्धा आज या सरोजसमोर आलेलं असतं. आता हे सर्व सत्य सरोज ही आबांना सांगणार का? तर आता आबांनी तो हार समोर सापडल्याचं तर बघितलेलंच असतं. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.